आपली चांगली वेळ येण्याअगोदर तुळस आपल्याला हे नऊ शुभ संकेत देते. तुळशीने जर हे संकेत दिले तर समजून जा तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनांचे संकेत देत असते. हे संकेत कसे असतात ते जाणून घेऊया. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणताच भोग अथवा प्रसाद स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुळशीची जो नित्य नियमाने पूजा करतो त्याच्या जीवनात कधीही संकट येत नाही. तो सर्व आजारांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. जर याचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्तींचा नाश होतो व आपल्या घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो. तुळशीची नित्य पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धीची प्राप्ती होते. तुळशीचे रोप ही वृद्धाचे एक अवतार मानले जाते, म्हणून प्रत्येक घरात तुळशीचे एक रोप असावे. संकेत पहिला, घरात जर माता लक्ष्मीचे आगमन होणार असेल तर घरात सुख समृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे याची माहिती होते. म्हणून तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना नक्की लक्ष द्यावे. दोन, जर तुमच्या घरात तुळशीच्या आजूबाजूला इतर लहान रोपे वाढू लागली तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्या उत्पन्नाचे नवीन स्रोत तयार होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीची असतील तर आणखी चांगली आहे. याचा अर्थ असा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. तीन, काही वेळा तुम्ही बघितलं असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरी ते रोप सुकत जाते. तर हे संकेत आहेत की आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपले धन खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका. वेळच्या वेळी काळजी घेत चला. चार, जर तुळशीचे रोप हिरवे झाले आणि तिला बहर येऊन मंजिरी धरू लागली तर समजून जा की वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा आहे आणि अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे. तुळशीजवळ उभे राहू जमल्यास श्रीसुक्तम किंवा लक्ष्मी सुक्तम पाठ करा. यामुळे वस्तू वास्तूची भरभराट आणि मनाची एकाग्रता वाढते. पाच. तुळशीची हिरवे पाणी आपोआप पाने आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश किंवा वाटणीसारख्या समस्या राहतील. घरातील आपसी संबंध आणि परिवारातील संबंध खराब होऊ शकतात. असे होत असल्यास विनाकारण क्लेश होण्यापासून वाचवायचे असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावावा. सहा. तुळशीच्या शेजारी छोटे छोटे दुसरे रोप येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात खूप आनंद येणार आहे. तुमचा व्यापार वाढणार आहे. तुम्हाला धनलाभही होणार आहे. सात. तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मनोकामना, मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. आठ. ज्या घरात भरलेली तुळस असते त्या घरात आनंद, ऐश्वर दिसून येते. तर जिथे वाळलेली तुळस दिसते तिथे त्या घरात कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावरही अवकळा दिसून येते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळस वरून घरातले लोक कसे असतील ते ओळखायचे. नऊ. अनेक वेळा असे घडले की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात. ते आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो. असे होणे अत्यंत अशुभ आहे. याचा अर्थ असा आहे की तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते आणि त्यांच्यावर उपचार करण्यात मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागतो. म्हणूनच लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा काही वेळातच तिथून प्रसाद उचलून बाजूला ठेवा, म्हणजे मुंग्या लागणार नाहीत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.